श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. तर चहा वगैरे झालेला आहे, पीठ मळून झालेलं आहे. एकीकडे आता डाळीला फोडणी देते आणि एकीकडे आता चपात्या करून घेते. भाजी झालेली आहे. तर पीठ एक घंटा पहिलेच मळून ठेवते, मगच चहा प्यायला बसते, कारण पीठ बी भिजलं जातं चांगलं. त्याकरता पहिले पीठ मळून घेते आणि पीठ मळून घेतल्यावर मग नंतर ना बाकीचे कामं सुरू होते, चाय वगैरे. तर आता काजलची बी कॉलेज 17 तारखेपासून चालू होणार आहे. कॉलेजचा बी मेसेज आलेला हा होता. तर काजल जाणार होती कॉलेजला. तर आता पहिले ती म्हणली, मम्मी मी जोपर्यंत कॉलेज चालू होत नाही तोपर्यंत मी पूजा वगैरे मी सांभाळून घेते म्हणताना ती केली दरवाजाची चौकटाची पूजा. चौकटाची पूजा पहिले केली तिनं. तिथून मग घरातली देवपूजा केलेली आहे तिनं, करायला बसलेली आहे. देवांना आंघोळ बिंघोळ ती घालत आहे. रोजच्या रोज आमच्यात रोज कोण ना कोण पूजा करतं. मला सकाळी गडबड राहते म्हणून मी करत नाही, तर काजल नाही तर काजलचे पप्पा करतात. आणि त्यातनं आज पाणी बी येणार होतं, आज पाण्याची बारी होती. आणि आमच्या इकडे आहे ना 10 रुपयाचे फुलं खूप छान मिळतात. गुलाबाचे फुलं, जास्वंदीचे फुलं मिळतात. 10 रुपयाला एक पिशवी राहते. तर देवांना भरपूर फुलं होतात बी. आणि आम्हाला एक पिशवी आणली तर 2 दिवस चालतात. तर राहिलेले फुलं ती पिशवीत घालून ठेवली. आज ही पूजा झाल्यावर थोडं पाठ केली. पाठ केल्यानंतरनं थोडं हाताखाली बी ती मदत करू लागती कधी कधी. तिला जसं टाईम भेटेल तसं ती हाताखाली मदत बी करती. कॉलेजला जाताना परत तिला टाईम भेटत नाही. सकाळी परत तिची गडबड राहते. सकाळी देवाला मंदिरला जाऊन आलेली आहे. आज गणपतीचं दिवस आहे, तर बुधवारी इथं गणपतीला मानतात. तर गणपतीच्या मंदिरला जाऊन आलेली आहे तिनं. तर पाणी आलं होतं, तर काजलचे पप्पा पाणी भरतात, भरू लागल्यात. खालनं आम्हाला प्यायचं पाणी खालनं भरावं लागतं आहे. आम्हाला कलेक्शन वर दिलेलं नाही आहे मालकांनी. तर बाजूच्या घरातनं समोर घर आहे, तिथून आम्ही खालनं पाणी भरतो. खाली प्यायचंच खालनं भरतो, बाकीचं तर बोरिंगचं पाणी आम्हाला नळाला येतं आहे वापरायला. वापरायचं पाणी तर येत राहतं नळांना, पण प्यायचंच तेवढं आम्हाला जरा हाल होती. एक दिवस सोडून पाणी येतं आहे आम्हाला. तर सकाळी जर लवकर आलं तर काजलचे पप्पा भरतात, नाही उशिरा आलं तर मग काजल भरती. कधी काजल असेल तर भरती, नाही तर मग कसं तर थोडं वेळ आम्ही हे करून घेतो. तर तेवढ्यात माझं बी झालेलं आहे. काजलचे पप्पा जेवण करून, पाणी भरून जेवण करून गेलेत ते कामाला. आज पाणी लवकरच आलं होतं, त्यामुळं त्यांनी भरल्यात. माझं स्वयंपाक झालं, गॅस पुसणं झालं. आता कट्टा किचन वट्टा साफ केलं म्हणजे केलं तर मग बाकीचे पुढचे कामं चालू राहतात. कपडे तर सकाळीच झालेले आहेत. तसंच जरा हा कापडानं हात फिरवलं म्हणजे स्वच्छ बी राहतं आहे भिंतीचे स्टाईल्स.
मग तिथून मी जरा TV बी आता थोडं घरात आहे ना धुराळ खूप येतो आहे, खिडकी खुली असल्यामुळं दरवाजाकडनं इकडून तिकडून जरा साफसफाई तर करावंच लागतं आहे रोजच्या रोज, पण कधी एखादी बार होतं आहे नाही होतं आहे. तर आज म्हणलं आज वेळ आहे, काम लवकर झालं होतं, तर आज जरा TVच्या तिथं जरा धुराळ लई झालं होतं, धूळ खूप बसली होती, म्हणून ते धूळ साफ केली TVची बी. एक दिवस आड तर चालतं आहे, पण आज तिथं जरा 2 दिवस झालं तर तिथं लक्ष दिलं नव्हतं, तर तिथं जरा माती खूप धूळ जास्त झालेली होती, तर ते साफ केलं. आणि काजलला बी कॉलेजमध्ये जायचं होतं, तिच्या मामाच्या म्हणजे भाच्याची वाट माझ्या भाच्याची वाट बघू लागली होती तिनं, त्याचा फोन आल्यावर तिला जायचं होतं. तर तोपर्यंत ती जेवण वगैरे करून घेत आहे, नाश्ता करून घेते म्हटली, जेवण तर आल्यावर कॉलेजवरनं आल्यावर करते म्हटली. सकाळी कामाबरोबर काम केलं, स्वच्छता केली तर छान बी वाटतं, दिवसभर मन बी प्रसन्न वाटतं. तर तसंच TV बी लावला, TVमध्ये सिरियल चालू झाले होते माझे. तर तसंच फोन आला, फोन आल्यामुळं मला फोन उचलावं लागलं आणि तो फोन होता माझ्या भाच्याचा, म्हणजे काजलच्या भावाचा, आत्ते भावाचा, आत्या मुलाचा फोन होता. तर फोनवर त्यांनी सांगितलं होतं काही तिचे पेपर पाहिजे, तर झेरॉक्स पाहिजे पेपरांचा. तर तिला ते तर काजलला विचारले होते, काजल तुझे पेपर्स कुठं आहेत? तर ती म्हणली कपाटात आहे. म्हणताना कपाटामध्ये ती TV बघत नाश्ता करत होती, त्यामुळं मी म्हणलं राहू दे मी काढून देते पेपर. तर मग मी कपाटाकडे गेले, कपाटातने पिशवी काढली पेपरची पिशवी काढून तिला म्हणलं तुला बघ काय काय पाहिजे. तर आम्ही दोघी मिळून तिचे पेपर हुडकून काढलो. पेपर तर एका ठिकाणीच होती, तिची फाईल वेगळी होती, आमची फाईल वेगळी होती, पण हुडकावं लागलं कारण ते मध्ये 2 दिवसाखाली तिचे पेपर तिने इकडचं तिकडं तिकडचं इकडं केली होती, तर त्याकरता आहे ना मग ते जरा हुडकावं लागलं होतं, कारण तिनं चेक बी तिला समाजाकडनं स्कॉलरशिप मिळाली होती, तर ते तिनं चेक कुठं ठेवला होता तिच्या लक्षात येईना नव्हतं, तर त्यामुळं जरा हुडकण्यामध्ये वेळ गेला आमचा. आणि तिकडून त्याचे फोन बी येऊ लागले होते सारखे, तर आम्ही ते शेवटी पेपर मिळाले, चेक बी मिळाला. मग तिनं ते फोटो काढून घेतली आणि गॅसवर दूध ठेवलं होतं, लक्षातच राहिलं नाही. मग तिला एकदम लक्षात आल्यावर तिला म्हणलं जाऊन बंद कर जा गॅस, तर ती गॅस बंद करून आली आणि आता पेपर मिळालेले आहेत तिनं. आता तिला म्हणलं फोटो झेरॉक्स तुझे तुझे पेपर तू मी सगळं आवरून घेते, तोपर्यंत तू आहे ना फोनवर तुझं काय झेरॉक्स घ्यायचे ते फोटो घ्यायचे आहेत ते घे आणि झेरॉक्स बी घे म्हटलं होतं.
कॉलेजमध्ये तिला ते वह्या कोणत्या घ्यायच्या, पुस्तकं त्यांनी देणार आहेत, ID card, ते सगळं त्यांनी 17 तारखेला किंवा 18 तारखेला देणार आहे ती म्हणून फोनवर मेसेज आला. पण भेटायला बोलवलं होतं, तर त्याकरता ते पैसे बी थोडे भरायचे होते तिचे कॉलेजमध्ये, त्याकरता त्यांनी जाणार होते. त्यांचा फोन आला होता कॉलेजकडनं, तर तिच्या भावासंग ती गेली होती. तर जाताना मम्मी मी जाऊन येते म्हटली होती, तर ठीक आहे जाऊन ये म्हणून म्हणलं होतं. ही चालली तिनं जाता जाता तिनं थोडा शूट केलेला व्हिडिओ. ॲटोनं गेले, त्याची गाडी भाच्याची गाडी सर्व्हिसिंगला दिली होती, त्याकरता त्यांनी ॲटोने गेलेत. तो आहे काजलच्या बाजूला बसलेला आहे भाचा माझा, नंदेचा मुलगा. तर तिला कुठे बी जायचं असेल तर तोच घेऊन जातो. तर कॉलेजमध्ये गेल्यावर तिथलं थोडं तिनं शूट केलेला हा व्हिडिओ. तिला एकटीला त्याने हा मी कुठं जाऊन देत नाही, आमच्यात कोण ना कोण तिच्यासोबत राहतं. नणंद नाही आहे, म्हणजे तिची आत्या नाही आहे, पहिले आत्या राहत होती सोबत, आता आत्याचा मुलगा जातो आहे तिला घेऊन कुठं बी, कारण तो तिचा भाऊ बी आहे आणि कुठं बी जिम्मेदारी त्यांनी घेतलेली आहे. कुठं बी तिच्यासोबत जाण्याकरता, तिला कुठं घेऊन जायचं असले, काही कामं जर करायचे राहिले तर तो तिच्यासोबत हमेशा राहतो. तिचे पप्पा दिवसभर कामाला जातात, त्याकरता त्यांना टाईम भेटत नाही. आणि मी पायाने अशी अपंग असल्यामुळे मी जाऊ शकत नाही. तर माझा भाचा तिला जेव्हा जेव्हा त्याची ते गरज पडते कुठं जाण्याकरता येण्याकरता, तर काही काम असले शाळेचे वगैरे तोच बघत आलेला आहे. कुठं जायचं न्यायचं, काही पेपर वेपर फॉर्म वगैरे काही भरायचं असेल तर. हा बघा काजल परत वापस आलेली आहे घरी येताना हा व्हिडिओ.
टीवी लगा है, क्या कर रहे, इतनी गली को आवाज सुना रहे?
पूरी पिक्चर अच्छी लगी है तो देखते बैठे. आजा है का?
हाँ, हो गया काम.
चलो आजा फिर जेव ले, खाना खा ले.
हाँ.